मी स्वतःच खूप काही शिकलो. संयमाने वागणं, जनतेशी कायम संवाद ठेवणं आणि मग मनाप्रमाणे अनेक गोष्टी घडतात असं नाही, हार जीत होतच असते. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, NDAलाही अपेक्षित यश मिळालं नाही, आम्हालाही अपेक्षित यश मिळालं नाही, एका जागेवरतीच आम्ही निवडून आलो. हे जे काय अनुभवातून शिकायला मिळालं, मला असं वाटतं की तेच मनामध्ये ठेवत आगामी येणाऱ्या निवडणुका जिंकण्यासाठी मी आणि माझे सहकारी प्रयत्न करतो.
नमस्कार, आपण आहोत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार sunil Tatkare यांच्यासोबत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या संघर्षाच्या काळामध्ये ते प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहेत आणि आत्ताच त्यांची केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या संसदीय समितीचे प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन मी करतो. आणि पहिला प्रश्न मी असं विचारतो की गेल्या 1.5 वर्षाच्या प्रवासामध्ये, जवळपास 1 वर्ष काही महिन्यांच्या प्रवासात आपलं सर्वात ठळक सांगण्यासारख्या काय दोन गोष्टी सांगाल तुम्ही?
नाही, गेल्या 1.25 वर्षाच्या प्रवासामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार मनामध्ये ठेवत बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये असला पाहिजे, हा विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही घेतला आणि म्हणून 43 आमदारांचं समर्थन, भुजबळ साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, अजितदादा, sunil Tatkare, धनंजय मुंडे, आम्ही सर्वांनी मिळून हा सामुदायिक निर्णय घेतला आणि हा निर्णय घेत असतानाच विकासाच्या मुद्द्यावरती सहभागी झालो.
अगदी बरोबर.
पण ज्या सिद्धांतावरती, ज्या आयडिओलॉजीवरती आम्ही सर्व आपल्या राजकीय जीवनामध्ये काम करत आलो, ती शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि धर्मनिरपेक्ष विचारधारा याला जराही तसुबरी बाजूला न सारता आम्ही या विचारधारेवरती सोबत त्या ठिकाणी काम करतो आहोत. एका गोष्टीचं समाधान नक्कीच आहे की ही सगळी संधी मिळाल्याच्या नंतर आज जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिलांच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना, महिलांचं मुलींचं पूर्णपणाचं उच्च शिक्षणाचा खर्च, शेतकऱ्यांच्यासाठी शेतीपंप आणि विजेची माफी, सलग 5 वर्ष सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वीज देणं, त्याचबरोबर ती महिलांच्यासाठी 30 गॅस सिलेंडरची भेट, सोयाबीन उत्पादक, कांदा उत्पादक यासाठी भारत सरकारच्याकडनं अनुकूल असलेले निर्णय, अशा अनेक गोष्टीचा वापर त्या ठिकाणी करता येतील की ज्याच्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला सत्तेतल्या सहभागामुळे सहन करता आल्या, योग्य रीतीने करता आल्या. टीका टिप्पणी होत राहिली आणि ती टीका टिप्पणी करण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार प्रत्येकाला जरूर राहू शकतो, पण मला असं वाटतं की आम्ही आमच्या सिद्धांताबरोबरतीच वाटचाल करत असताना यशस्वी न राहता विकासाची वाटचाल करण्यामध्ये यशस्वी होतो.
आपल्याविषयी बोलायचं झालं तर तुम्ही कायम स्वतःची ओळख तयार करत असताना खूप संघर्ष केला. पहिली गोष्ट अशी की तुमच्या राजकीय जीवनाची सुरुवात तुम्ही जेव्हा केली तेव्हा तुमच्या जिल्ह्यामध्ये खूप दिग्गज नेते होते. तुम्ही स्वतःची ओळख तयार केली. त्यानंतर तुम्ही प्रचंड विरोध असताना मंत्रिमंडळातलं स्थान तुमचं टिकवून ठरलं. म्हणजे 2000 सालचापासूनचा प्रवास जर पुन्हा नजरेखाली घातला तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन भाग झाले, एक दुसरा पक्षचिन्ह मिळून दुसराही पक्ष अस्तित्वात होता. अशा वेळी तुम्ही प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी तुमच्यासमोर चॅलेंजेस असतात, तर हे चॅलेंज तुम्ही कसं फेस करताय? तुमच्या पक्षाला आता लोकांसमोर परत जायचं विधानसभेला घेऊन.
कसं आहे की मूळतःच ज्या घरातून मी जन्माला आलो त्या घरामध्ये गेल्या 3 पिढीचा हा संघर्ष माझ्या आजोबा, माझे वडील, माझे काका यांनी त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये जो अनुभवला, कदाचित त्याचाच खूप प्रभाव माझ्या राजकीय जीवनावरती असेल. माझ्या वडिलांचा शेवटच्या कालखंडातला राजकीय संघर्ष मी खूप अनुभवला आणि त्याच्यामुळे मी स्वतःच खूप काही शिकलो. संयमाने वागणं, जनतेशी कायम संवाद ठेवणं आणि मग मनाप्रमाणे अनेक गोष्टी घडतात असं नाही, हारजीत होतच असते, पण आपला आत्मविश्वास ढळून न देणं, ह्या गोष्टी सातत्याने या सगळ्या गोष्टीमुळे घडत असल्यामुळे आपल्याला कल्पनेचा उल्लेख आपण या ठिकाणी केलात की रायगड जिल्हा दिग्गज नेते अंतुले साहेब असतील, दत्ता पाटील, DB Patil, Prabhakar Patil ही नेते मंडळी असतील, या सगळ्या वाटचालीमध्ये त्या ठिकाणी यशस्वी होणं काही सोपं नाही. आणि शेतकरी कामगार पक्ष एक अतिशय नाही म्हटलं तरी ज्या पक्षाची स्थापना जिल्ह्यामध्ये झाली असा एक पक्ष आणि मग काँग्रेस पक्षांतर्गत वेगवेगळे मतप्रवाह याच्यातून या लिडरशिपमध्ये जाणं हे तसं सोपा प्रवास नाही. ते सुद्धा स्वतःच्या समाजाची 0.5% सुद्धा मतं नाहीत अशा परिस्थितीमध्ये. पण हे जे काय अनुभवातून शिकायला मिळालं, मला असं वाटतं की तेच मनामध्ये ठेवत आगामी येणाऱ्या निवडणुका जिंकण्यासाठी मी आणि माझे सहकारी प्रयत्न करतो आहोत. मी नक्की आपल्याला सांगू शकतो एक या स्टेजवरती, कारण आपण एका स्टेजवरती आहोत. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक याच्यामधल्या स्टेपवरती आहोत. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, NDAलाही अपेक्षित यश मिळालं नाही, आम्हालाही अपेक्षित यश मिळालं नाही, एका जागेवरतीच आम्ही निवडून आलो. स्वाभाविकपणाने लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर असंच भाकीत केलं गेलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गळती लागेल, NDAमधून बाहेर काढले जातील, अजितदादांचा राजकीय प्रभाव जवळपास संपुष्टात आला आहे वगैरे वगैरे. पण गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही फिरलो. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मुंबई या सगळ्या भागामध्ये फिरल्याच्यानंतर जवळपास 42 मतदारसंघामध्ये आम्ही जनसन्मान यात्रा काढली. टीका टिप्पणी झाली, कारण आम्ही पिंक, गुलाबी कलर वगैरे वगैरे त्याच्याबद्दलचंही झालं. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आम्ही मिळवू शकलो नव्हतो त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने 2004 सालामध्ये जसं अजितदादांनी प्रयत्न करून <clears throat> राष्ट्रवादीच्या सर्वाधिक जागा आणल्या होत्या त्याच्या आसपास आज आम्ही जाऊन पोचलेलो आहोत.
अच्छा,
अजून पुढचा प्रवास आहे, कारण मी म्हटलं की आपण एका वळणावरती आहोत, अजून निवडणूक घोषित व्हायची आहे, आचारसंहिता लागायची आहे, त्याच्यानंतर मग पुढचा निवडणुकीचा कालावधी आहे. हा कालावधी तर अत्यंत महत्त्वाचाच आहे आणि हा महत्त्वाचा असा आहे, हा संयमाचा आहे, कारण जागा वाटप हा एक भाग आहे, विरोधकांची टीका टिप्पणी हा भाग आहे, दादाने घोषित केलेल्या योजनांची अंमलबजावणी, त्याच्याबद्दल निर्माण केलेलं प्रश्नचिन्ह ती अधिक खोलवरपणाने करणं हा एक भाग आहे.
अगदी बरोबर. अगदी
असे अनेक चॅलेंजेस आमच्यासमोर आहेत आणि अशा वेळेला पक्ष संघटन आणि समोर दिग्गज अशा सगळ्या परिस्थितीतून वाटचाल करणं हे टास्क आहे.
अगदी बरोबर.
पण मला असं वाटतं की will overcome this task.
प्रदेशाध्यक्ष म्हणून अशा गोष्टी खूप चॅलेंजिंग असतात. एक म्हणजे तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो. कारण काय होतं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून या जडणघडणीच्या काळामध्ये अनेक गोष्टी तुमच्यासमोर येतात. पहिली गोष्ट अशी की विरोधी पक्ष तर तुम्हाला टीका करणारच, तो त्याचा अधिकार आहे, तो तुम्हाला सोडणार नाही. पण जेव्हा तुम्ही ज्या सत्तेतल्या युतीमध्ये असता त्यावेळी जर घटक पक्षाचे लोकसुद्धा आपल्याबद्दल काही बोलत असतील, टीका टिप्पणी करत असतील, तर अशा वेळी फार संयम बाळगणं आवश्यक असतं. आणि तो तुम्ही जो संयम बाळगताय त्याच्याविषयी फार उत्सुकता आहे लोकांना की सहयोगी पक्षाचे काही मंत्री ज्या कॉमेंट्स करतात, काही नेते कॉमेंट्स करतात, जिल्हा पातळीवरचे असतील, राज्य पातळीवर, त्यावेळी तुम्ही कसं हे सगळं आव्हान सहन करता?
मी मगाशी सांगितलं की माझा इतक्या वर्षाचा प्रवास, पण तुम्हाला आत्ताच उदाहरण देतो.
अच्छा.
माझी लोकसभेची उमेदवारी महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळणार हे जाहीर होईपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने त्यांना उमेदवारी मिळावी असा आग्रह धरत असताना जी काय व्यक्तिगत टीका टिप्पणी केली त्याला मी जराही प्रत्युत्तर दिलं नाही, त्याच्याबद्दल मी कोणाकडे तक्रारी केली नाही. अगदी अजितदादांनी उमेदवारी घोषित करेपर्यंत सुद्धा कमालीची अगदी कौटुंबिक पार्श्वभूमीपर्यंत घराणेशाहीपर्यंत टीका टिप्पणी मित्रपक्षांनीच केली, शांत राहिलो. ज्यांनी टीका टिप्पणी केली त्यांना सोबत घेतलं आणि ज्या वेळेला प्रतिकूल वातावरण महायुतीला राज्यामध्ये होतं त्यावेळेला गेल्या खेपेपेक्षा 2.5 पटीने म्हणजे 83,000च्या मताधिक्य निवडून आलं. त्यामुळे संयम तो आताही आहे आणि जे आज टीका टिप्पणी करतात त्यांनाच घेऊन याच राज्यामध्ये अत्यंत उल्लेखनीय जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही निवडून आणणार.
सहयोगी पक्षातले काही मंत्री जेव्हा अतिशय टोकाचे उद्गार काढतात आणि ते उद्गार महाराष्ट्राने पाहिलेले आहेत, तर अशा वेळीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण किंवा आपले नेते म्हणून, पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून उपमुख्यमंत्री Ajit Pawar याला प्रत्युत्तर देत नाही. त्यामुळे लोकांना असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस एवढं का स्वतःवरची टीका टिप्पणी सहन करतो?
एक असं की टीका टिप्पणी करते कोण, मंत्री आहेत म्हणजे काय फार मोठं आहे असं मानण्याचं काही कारण येत नाही, कारण काळाच्या ओघात काही वेळेला काही माणसं कधी लुप्त पाहून जातात कळतही नसतं. त्याच्यामुळे शेवटी अनेक गोष्टीचं राजकीय भान ठेवून जर काय संयमाने वागलं तर त्याचा फायदा होऊ शकतो. आता जी काय टीका टिप्पणी झाली, त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांचा राजकीय बाज किती पुरता सीमित आहे माहिती आहे. त्यापेक्षा आपण बोलून अधिक कोणाचं महत्त्व वाढवण्यापेक्षा शांतपणाने डायजेस्ट करण्याने अधिक फायदा आहे.
अगदी बरोबर. एकीकडे हे वातावरण असताना लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका येत होत्या की ज्या पद्धतीने काही पक्षाच्या मुखपत्रांनी लिहिलं, हे सगळं वातावरण, लोकांना असं वाटायचं की राष्ट्रवादी काँग्रेस बहुतेक महायुतीत राहणार नाही. पण दुसऱ्या बाजूला आपली नियुक्ती होते अध्यक्ष म्हणून, तिसऱ्या बाजूला मुश्ताक अंतुले यांची नियुक्ती मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या ठिकाणी होते, राजन पाटील अनगरकर यांची नियुक्ती सहकार परिषदेवर होते. या दोन्ही गोष्टीबद्दल आपण काय बोलाल?
या दोन्ही गोष्टीच्याबद्दल मला हेच बोलायचं आहे की ते जे काही लिखाण केलं गेलं ते जे वर्तमानपत्र, त्या वर्तमानपत्राचं मत ते नव्हतं, वर्तमानपत्र पाक्षिक असेल किंवा मासिक असेल तर त्याच्यातला तो एक लेख होता. कारण ज्या अर्थी भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व मी पाहिलं, लोकसभेच्या निकालाच्या नंतर ज्या ज्या वेळेला दिल्लीमध्ये भेटा झाली, गाठीभेटी झाल्या, भेट झाली, मुंबईमध्ये झाल्या, त्यावेळेला जराही कधी असं वाटलं नाही की जे सातत्याने अपप्रचार करण्याचा, खोट्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला गेला की आम्हाला अवमानित केलं जातं आहे, धादांत खोटं. हे अवमानित केलं गेलं असतं तर आज ज्याचा उल्लेख रविकिरणजी तुम्ही सुद्धा पत्रकारिता क्षेत्रात गेले 35-40 वर्षात ज्या समितीचा, स्थायी समितीचा अध्यक्ष मला नेमला आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने मनापासून केलेलं आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
एक आज राज्यभरामध्ये मुश्ताक अंतुले असतील, राजन पाटील असतील आणि अजूनही काय नेमणुका होणार आहेत, त्या ज्या काय नेमणुका आहेत ते याचा अर्थच असा आहे की महायुती म्हणून आम्ही जे सहभागी झालो हे महायुतीतल्या दोन्ही जे महत्त्वाचे घटक पक्ष आहेत त्यांना मान्य आहे आणि आम्हाला सोबत जाऊनच विधानसभेच्या निवडणुका लढवायच्या आहेत.
बरोबर.
आमच्या तिघांच्यातला कोणी इकडे तिकडे जाणार गेला तरीसुद्धा त्याचा काय त्रास होऊ शकतो याची जाण असणारे जाणकार तिन्ही पक्षामध्ये असल्यामुळे आम्ही एक दिलाने या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
एक मात्र मान्य केलंच पाहिजे की एकीकडे एवढं टोकाचं वातावरण असताना सुद्धा आपल्याला सन्मानजनक ही नियुक्ती, दोन महत्त्वाची महामंडळ म्हणजे दोन संस्था, सरकारी संस्था याच्यावर नियुक्ती करून एक प्रकारचा संदेश दिला गेला आहे असं मला वाटतं की बाहेर काही वातावरण असलं, कुणी काही बोलत असलं तरी आम्ही सहयोगी पक्ष म्हणून जो मान द्यायचा आहे तो देतो. विशेष म्हणजे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूची जी समिती आहे, संसदीय समिती, अत्यंत महत्त्वाची आहे, कारण देशामध्ये लाखो कोटी रुपयांचे नैसर्गिक वायूचे साठे आहेत ज्याचं आजही काम चालू आहे त्याच्यावर.
तर या नियुक्त्या होत असताना त्यांनी एक संदेश जो द्यायचा तो दिला की आपला मान आम्ही राहू, तोच मान आगामी निवडणुकीमध्ये जी जागा वाटपाची बोलणी सुरू आहेत तो कायम राहील याच्याविषयी खात्री वाटते का?
तो मान 100% कायम आहेच, आहे, राहील ना आहेच.
अच्छा.
ज्या टप्प्यावरती आज आम्ही जागा वाटपाच्या संदर्भात सहमती केली, मी आज आपल्यामार्फत रविकिरणजी ठामपणे सांगतो की महाविकास आघाडीमध्ये जेवढ्या जागा वाटपा बाबतीमध्ये संख्येच्या बाबतीमध्ये सहमती झाली असेल त्याच्यापेक्षा कितीतरी शेकडो कोस आम्ही पुढे गेलो सहमतीच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामध्ये सन्मानपूर्वक
हां. अच्छा. अच्छा. अगदी.
जनमानसामध्ये असलेलं स्थान, अजितदादांचा प्रभाव, या साऱ्या गोष्टीचा योग्य पद्धतीने विचार करत ते काम सुरू आहे.
अच्छा. राष्ट्रवादी काँग्रेसची जी जागांची मागणी आहे त्याच्याविषयी अशा बातम्या आल्यात, प्रसारमाध्यमातून लिहिलं, बोललं गेलं की 80 जागांची सुरुवातीला मागणी होती, मग ती पुन्हा 60वर आली, आता असं लिहून येते काही ठिकाणी, काही म्हटलं जाते की नाही आता त्याच्यापेक्षाही खाली. काय वाटतं म्हणजे कितपत?
काही कशापेक्षा काय खाली येत नाही आणि फार वरती कुठे मागण्याचा काय प्रश्न नाही. आम्ही वास्तववादी आहोत. आम्ही तुम्हाला एवढंच आज रविकिरणच्या आपल्यामार्फत सांगतो आज, कारण जागा वाटप 4-5 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये होऊ शकेल, कारण केव्हाही निवडणुका घोषित होऊ शकतात.
हो.
तर ज्या वेळेला जागा वाटपाचा निर्णय आपण ऐकाल त्यावेळेला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये सन्मानपूर्वक, जसं आज तुम्ही पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूच्या अध्यक्षपदाच्या बाबतीमध्ये बोललात तसंच मला बोलाल एवढी 100% खात्री.
<laughs> दुसरी गोष्ट अशी की आत्ता अशी एक बातमी सध्या जोरात सुरू आहे की पक्षाचे आपले उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अमित शहा यांच्याकडे परवा जी छत्रपती संभाजीनगरला बैठक झाली त्या बैठकीत रोटेशनल CMचा विषय काढला. म्हणजे हे मुख्यमंत्रीपद हे सर्वांना मिळावं रोटेशनल पद्धतीने, याविषयी आपण काय बोलाल?
हे दादांचं खोटं आहे. त्या बैठकीत मी पण होतो, दीर्घकाळ आमची चर्चा झाली, 2.5-3 तास त्याच्यामध्ये आम्ही बसलो होतो.
अच्छा. अच्छा.
कुठेही मुख्यमंत्रीपदाचा विषय स्पर्श करून गेला नाही, कुठेही नाही.
अच्छा. अच्छा.
आम्ही एकत्रित बसलो होतो. मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी होते, बावनकुळेजी होते, मी होतो, प्रफुल्लभाई आणि आदरणीय अमित शहा साहेब. कुठेही त्या विषयावरती चर्चा नाही. कुठूनही कल्पोकल्पित निराधार बातमी आली त्याचा अधिकृत सूत्राच्या मार्फत शोध घेण्याचा मी प्रयत्न करतोय.
एक असतं राजकारणामध्ये प्रसिद्धी कुठल्याही प्रकारची असो त्याला खूप महत्त्व असतं, कारण चर्चेत राहणं खूप महत्त्वाचं असतं. राष्ट्रवादी काँग्रेसने अचानक जे ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात, बदल, तो पिंक कलरचा असो किंवा हे जे तुम्ही लाडकी बहीणचे मेळावे घेणं असो, याच्यामुळे एका वेगळ्या पद्धतीने हा पक्ष चर्चेत आला. हा बदल तुम्ही कशा पद्धतीने घेताय? खूप टीका टिप्पणी पण होते की तुम्ही कलरच्या काय मागे लागला, तुम्ही हे काय करताय वगैरे, याच्याविषयी काय बोलाल?
याच्याशी मी एवढंच बोलेल की तो कलर किंवा जनसन्मान यात्रा सुरू केल्यापासून आज राज्यात चर्चेत सर्वाधिक कुठला पक्ष आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
बस, इनफ आलं त्याच्यात. What to say more than that? चर्चेत जर का राज्यात सर्वाधिक आम्ही आहोत, जो सर्वात शेवटला चर्चेमध्ये होता तो पक्ष आज चर्चेतला क्रमांक 1 वरती आला, त्याच्यात आमचं यश, that's enough.
मग त्याच्यात अशी चर्चा झाली की मुख्यमंत्र्यांचं नावच तुम्ही उल्लेख करत नाही काही ठिकाणी.
अनेक वेळेला भाषणात मुख्यमंत्री लाडकी योजना हेही म्हणत असतो. अनेक वेळेला भाषणात आदरणीय दादांच्या, माझ्या किंवा जे आमचे स्थानिक आमदार भाषण करत असतात त्यांच्या महायुती म्हणून आम्ही समोर जातो आहोत, महायुती म्हणून आम्हाला यश मिळवायचं आहे, हेही दादा बोलतात की काही ठिकाणी घड्याळ असेल, काही ठिकाणी धनुष्यबाण असेल, काही ठिकाणी कमळ असेल, त्या ठिकाणी आम्हाला साथ द्या, इतकं जाहीरपणाने सांगितलं जातं. आता तरी शंका निर्माण करतात. याचं कारण असं, याचं कारण ठामपणाने मी सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही संपलो असा आभास करून जे एकदम वरती गेलेले होते त्यांच्या लक्षात आलं की ग्राउंड रियालिटी आता बदलली आहे. आणि ग्राउंड रियालिटी जी बदलली आहे त्याच्यात 4-5 मुख्यमंत्री ठरले, 2, 4, 5, 10-12 उपमुख्यमंत्री ठरलेत, मंत्रिपदं 60-70 लोकांना देऊन झालेत. अशांचा सगळा ज्यावेळेला भ्रमनिरास खाली होत लागला त्यावेळेला मग हे असं पसरवणं, हे आत्मक्लेश, हे असूया आणि मग आता हताश निराश याच्यातून येणारी वक्तव्य, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व नाही.
मला वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलीत. एक शेवटी एक विचारतो, आपण प्रदीर्घ इनिंग महाराष्ट्राच्या राजकारणात खेळलेली आहे आणि पुन्हा आपण दिल्लीच्या राजकारणात गेलात. आता दिल्लीच्या राजकारणात गेल्यानंतर NDAचे घटक पक्ष म्हणून आपल्याला सन्मानानं तिथल्या चर्चांमध्ये वगैरे सहभागी करून घेतलं जाते, पण अजूनही आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणाच्याबद्दल काही मिस केल्यासारखं वाटतं का दिल्लीमध्ये?
नाही, पहिली 5 वर्षे जरूर वाटलं, पण आता दिल्लीमध्ये स्थिरावल्यासारखं आहे. एक आता एवढी मोठी जबाबदारी NDA म्हणून त्या ठिकाणी मिळाली हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि दादा आज आणि आमची सगळी टीम ही महाराष्ट्रामध्ये नक्की त्या ठिकाणी काम करते आहे. खरं आहे, काही वेळेला वाटतं, पण आता जो दिल्लीपेक्षा महाराष्ट्रात आहे, विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आणि राज्यातलं सत्ता ग्रहण झाल्याशिवाय एका दोन मिटिंगच्या अपवादाखेरीज दिल्लीमध्ये न जाता इथे थांबणं आणि महाराष्ट्र पिंजून काढणं हे उद्दिष्ट आहे.
एक चॅलेंज म्हणून तुमच्यासमोर विषय आहे, तो विचारतो शेवटी. काही आमदार आपले हे सातत्यानं शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत, त्यांना भेटतायत वगैरे अशा बातम्या येतात, त्यावेळी आपण कशा अर्थाने घेता याला किंवा त्याला काय वस्तुस्थितीचा काय?
याच्यातल्या जवळपास 75-80% बातम्या या अशाच होत्या, कोण भेटलंही नाही आणि काही नाही.
अच्छा. अच्छा.
काही भेटले असतील किंवा कदाचित एखाद दोन कोण भेटू तरी शकला असेल, तर त्या भेटीचा अर्थ राजकीय काही वेगळा विचार आहे अशातला बिलकुल असं काही कारण नाही.
अच्छा. अच्छा.
कारण भेटणं आणि भेट देणं ह्या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
आणि भेट देत असताना काहीतरी राजकारण असेल तर भेट घेण्यामागे सुद्धा काहीतरी थोडंफार असू शकतं. त्यामुळे आम्ही पॉझिटिव्ह दृष्टीने त्याचा विचार करतो आहोत की काही वेळेला त्याचा इम्पॅक्ट ठीक आहे, ज्या पद्धतीने ज्यांना भेटी घ्यायची असतील तर त्यांना घड्याळाच्या चिन्हावरती लढायचं आहे, पण त्यांना भेटी घेण्याने जर काय काय फायदा होत असेल तर तो नाकारण्याचं काय कारण आहे?
मला वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं झाली आहेत. शेवट करताना मी एवढंच बोलेन की त्यांची राजकीय जडणघडण आणि त्यांची जी तयारी आहे बोलण्यातली ती बघितल्यानंतर अरण तुले, विलासराव देशमुख, शरद पवार ह्या व्यक्तिमत्वांपासून ते काय शिकत गेले याचं प्रतिबिंब आपल्याला त्यांच्या प्रश्नातून मिळतं. आणि अतिशय संघर्षाच्या काळामध्ये प्रदेशाध्यक्षपदाची धुरा वाहत असताना तटकरे साहेब आपल्याशी बोलले. मी त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो.
हो.